टीव्हीवर दाखवल्या जाणाऱ्या मालिका या प्रेक्षकांसाठी बहुमूल्य असतात. दिवसभराच्या थकव्यातून विरंगुळा म्हणून या मालिका पाहिल्या जातात. काही मालिका संपून बराच काळ लोटला तरीही प्रेक्षकांच्या मनातून त्या जात नाहीत. त्यामुळे त्या मालिकेत काम करणाऱ्या कलाकार देखील प्रेक्षकांच्या मनात अडचण निर्माण करू शकतात. मग ते मालिकेचे मुख्य पात्र असो किंवा खलनायक. झी मराठीवरील मन उडू उडू झालं ही मालिका अल्पावधीतच लोकप्रिय झालेली. मालिका फार मोठी नसली तरीही तिला प्रेक्षकांची पसंती मिळाली. अभिनेत्री हृता दुर्गुळे आणि अजिंक्य राऊत या मालिकेत प्रमुख भूमिकेत दिसलेले. पण मालिकेतील इतर कलाकारांनी सुद्धा प्रेक्षकांची मनं जिंकली होती. याच मालिकेतील एका कलाकाराने प्रेक्षकांना गोड बातमी दिली आहे. हा कलाकार आता मोठ्या पडद्यावर एका लोकप्रिय चित्रपटाच्या दुसऱ्या भागात आपल्या अभिनयाचा कमाल दाखवण्यास सज्ज आहे. सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत त्याने ही बातमी दिली. मन उडू उडू झालं या मालिकेत खलनायकाची भूमिका साकारणारा ऋतुराज फडके आता प्रसाद ओकच्या लोकप्रिय सिनेमा धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे या सिनेमात पुढील भाग धर्मवीर 2मध्ये दिसणार आहे. धर्मवीर 2ची घोषणा झाल्यापासून या सिनेमात पुढे काय पाहायला मिळेल याची चर्चा सर्वत्र रंगलेली पाहायला मिळत आहे. आता ऋतुराजने तो या सिनेमात असल्याचे सांगितल्यापासून त्याची या सिनेमात कोणती पात्रासाठी वर्णी लागली असेल याबद्दल प्रेक्षकांना उत्सुकता आहे. ऋतुराजने त्याच्या सोशल मीडिया पेजवर धर्मवीर 2च्या सेटवरून फोटो शेअर केले आहेत. एका फोटोत तो दिग्दर्शक प्रवीण तरडे सोबत फोटोसाठी पोज देत आहे. तर दुसऱ्या आणि तिसऱ्या फोटोत त्याने त्याच्या व्यक्तिरेखेचा फोटो शेअर केला आहे. ऋतुराजच्या कामाबद्दल बोलायचं झाल्यास त्याने मधू इथे अन चंद्र तिथे, झोलझाल, वाळण यासारख्या सिनेमांमध्ये काम केलं आहे. तर मन उडू उडू झालं, सहकुटुंब सहपरिवार, मोलकरीणबाई या मालिकांमध्ये काम केलं आहे.